नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो मी कॅलेंडर. कॅलेंडरमध्ये एक क्वेश्चन असतो तो पुनरावृत्तीचा. तर क्वेश्चन काय आहे ते बघू आणि याला सॉल्व्ह करण्याची टेक्निक आपण बघू. बघा मित्रांनो, प्रश्न असा केलेला आहे की दोन हजार तेराच्या कॅलेंडरची पुनरावृत्ती कोणत्या वर्षी येईल. म्हणजे त्यांचं असं म्हणायचं आहे की दोन हजार तेराच्या कॅलेंडर आणि कोणता असं कॅलेंडर आहे की ते सेम दोन हजार तेरा सारखं असेल. तर याला सॉल्व्ह करण्याची टेक्निक आपण बघू. बघा मित्रांनो, त्याचा एक फॉर्म्युला आहे. वर्षाचे शेवटचे दोन अंक घ्यावे आणि त्याला कशाने भाग द्यायचा? चारने भाग. जसे एक्झाम्पल तुम्हाला दिलेलं आहे दोन हजार तेरा. दोन हजार तेरा मधून शेवटचे दोन अंक काय भेटणार आपल्याला? तेरा भेटणार आहे. तर तेरा घ्या आणि त्याला कंपल्सरी कशाने भागायचं? चारने भागायचं. चारने भाग देऊ. चार एक चार, चार त्रिक बारा, बाकी तुमची उरली एक. याला म्हणतो आपण बाकी. एक लक्षात घ्या मित्रांनो, इथं एक तक्ता काढलेला आहे मी, त्या तक्त्यानुसार तुम्हाला द्यायचं आहे. जसं बाकी जेव्हा एक उरते, तर लक्षात घ्या, बाकी जेव्हा एक उरेल तर जे दिलेलं वर्ष आहे तुम्हाला दोन हजार तेरा, त्याच्यामध्ये सहा ऍड केले जातं. जसं एक्झाम्पल इथं बाकी उरली एक, या वर्ष दोन हजार तेरा सेम घ्यायचा आणि त्याच्यामध्ये किती ऍड करू आपण? सहा ऍड करू. सहा ऍड केल्यावर काय भेटेल आपल्याला? दोन हजार एकोणावीस. म्हणजे याचे उत्तर हे आलं. त्यानंतर समजा बाकी दोन किंवा तीन उरेल तर ऍड किती करायचे? अकरा करायचे. जसं एक्झाम्पल मी वरतीचे उदाहरण घेतलेले आहे दोन हजार चौदा. या दोन हजार चौदा मध्ये तुमचं फक्त काय घ्यावं लागेल आपल्याला? चौदा. इथं जर मी चौदा घेतला आणि कंपल्सरी कशाने भागायचंय आपल्याला? चारने भागायचंय. चारने भागू. चारा एक चार, चार त्रिक बारा. बाकी किती उरली मित्रांनो? दोन उरली. एक लक्षात घ्या, बाकी दोन किंवा तीन उरो, वर्षामध्ये किती ऍड करायचे आपल्याला? अकरा. जसे एक्झाम्पल दोन हजार एक चौदा दिलं होतं आपल्याला, तर दोन हजार चौदा मध्ये किती ऍड करणार आपण? अकरा. हे अकरा ऍड केल्यावर आपल्याला काय भेटेल? दोन हजार पंचवीस. म्हणजे दोन हजार पंचवीसचे कॅलेंडर सेम असणार आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा बाकी झिरो उरते, काय म्हटलं, जेव्हा बाकी झिरो उरते तर किती ऍड होतात? अठ्ठावीस. जसे एक्झाम्पल वर्ष घेतलं मी दोन हजार सोळा. दोन हजार सोळा मध्ये तुमचं दोन अंक काय निघणार आहेत? सोळा. इथं सोळा घेतला मी आणि त्याला कंपल्सरी कशाने भागायचं? चारने. चार चौक सोळा. म्हणजे बाकी किती उरली तुमची? शून्य बाकी उरली. आपल्याला त्याच्यामध्ये किती ऍड करावं लागतील दोन हजार सोळा मध्ये? अठ्ठावीस. दोन हजार सोळा अधिक अठ्ठावीस यांची बेरीज करू आपण. आठ आणि सहा चौदा, आजच्याला एक, एक आणि दोन आणि दोन चार, हा झिरोचा झिरो आणि हा दोन. दोन हजार चौवेचाळीस ला सेम कॅलेंडर असेल दोन हजार सोळा सारखं. बघा मित्रांनो, याची शॉर्ट ट्रिक एवढीच आहे आणि तुम्ही आरामाने हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता.